नमस्कार मंडळी, सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्यामध्येच चहासोबत खाण्यासाठी एखादा पदार्थ सर्वांनाच खावासा वाटतो. पण असं वाटतं की हा पदार्थ कमीत वेळात तयार झाला पाहिजे आणि अगदी तो खायला चविष्ट आणि कुरकुरीत पण पाहिजे. असं कुणाकुणाला वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आज आपण अशीच मस्त कुरकुरीत महिनाभर टिकणारी तांदळाच्या पिठापासून पापडी बनवणार आहोत. रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूया. एका ताटामध्ये मी इथं वाटी प्रमाणामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घेणार आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक 10 ते 15 मिनिटापूर्वीच फ्रीजमधून अमूलचे बटर भेटतं ना बघा, बाजारामध्ये असं सहज उपलब्ध होतं. ते अमूलचं बटर मी इथं 10 ते 15 मिनिटापूर्वी काढून ठेवलं होतं. डायरेक्ट फ्रीजमधून काढून घ्यायचं नाही आहे, 10 ते 15 मिनिटं आधी काढून ठेवलेलं होतं आणि ते थोडंसं बघू शकता इथं वितळलेलं देखील आहे. असं बटर मी इथं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडं बटर नसेल तर तुम्ही साजूक तूप देखील वापरू शकता. इथं मी 2 क्यूब घेतलेले आहेत. आता हे बटर घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने छान असं एकजीव करून घेत आहे, मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आता हे बटर पूर्ण तांदळाच्या पिठामध्ये छान असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये मी घेणार आहे 1 चमचा लाल तिखट पावडर पोहे खाण्याचा. आता हे तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये घेणार आहे अर्धा चमचा पोहे खाण्याचा धनेपूड म्हणजेच धने पावडर. थोडीशी चव येण्यासाठी पापडीला अगदी उत्तम प्रतीची चव येते बघा, त्यासाठी मी धनेपूड घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि तळ हातामध्ये असा मुटकुळा तयार झाला पाहिजे. बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी अशा आकारामध्ये मुटकुळा तयार झाला तर समजून घ्यायचं की आपलं हे पीठ अगदी परफेक्ट छान असं एकजीव झालेलं आहे. म्हणजेच काय, जी होणारी पापडी आहे ना ती पापडी अगदी कुरकुरीत होते. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे ही पापडी तेल शोषून घेत नाही तळताना, कुरकुरीत राहते आणि महिनाभर टिकते देखील. तर बघा छान असं हे एकजीव करून घेतल्यानंतर अगदी हलकंसं कोमट पाणी टाकून याच्यामध्ये आपण पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजेच कणिक मळून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत असं मी इथं बघू शकता कणिक मळून घेतलेलं आहे. खूप सैलसर नाही आणि खूप घट्टही नाही, अगदी मऊसूत असं हे कणिक एक 5 मिनिटामध्ये छान असं मळून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, लगेच याची पापडी बनवून घेणार आहोत. तर बघू शकता इथं मी घेणार आहे चकलीचा सोऱ्या, जो की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये उपलब्ध असतो बघा. त्या चकलीचा सोऱ्या घेतला आणि त्यामध्ये प्लेट फक्त मी बदलून घेतलेली आहे बघा, अशी पापडीची प्लेट घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पण 2-3 आकारामध्ये प्लेट येतात, तर तुम्ही आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ जशी पापडीची प्लेट तुमच्या घरामध्ये उपलब्ध असेल तशी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथं सोऱ्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर कणिक आपण ह्या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे.
त्यानंतर मध्यम आचेवरती कढईमध्ये मी इथं तेल तापायला ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि या तेलामध्ये मळलेल्या कणकेतील अगदी थोडंसं कणिक मी तेलामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे आपल्याला तेलाचं टेम्परेचर कळतं, अंदाज येतो की हे तेल किती कडकडीत गरम झालं आहे की अगदी मध्यम आचेवरती झालं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणताही कुरकुरीत पदार्थ तळताना तो अगदी मध्यम आचेवरतीच तळावा, म्हणजे तो पदार्थ अगदी कुरकुरीत तळला जातो. तर बघा मंडळी, इथं मी सोऱ्याच्या साहाय्याने अगदी डायरेक्ट तेलामध्ये मध्यम आचेवरती ही पापडी मी अशी तेलामध्ये सोडलेली आहे. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेलामध्ये मावेल एवढीच पापडी टाकायची आहे, सर्व एकदम टाकायची नाहीये. तर 1 ते 1.5 मिनटं याला झाऱ्याचा वापर करायचा नाहीये पलटण्यासाठी, बघू शकता. त्यानंतर 1 ते 1.5 मिनटं झाल्यानंतर एका बाजूने छान अशी पापडी तळल्यानंतर अलटून पलटून तळून घ्यायची आहे. बघू शकता अगदी 3 ते 3.5 मिनटं पापडी तळण्यासाठी लागतात. आणि पूर्ण तेलातील जेव्हा बुडबुडे किंवा जो फेस बंद होतो, पूर्ण कमी होतो, तेव्हा समजून घ्यायचं की आपली ही पापडी तळून तयार झालेली आहे. त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने अशी ही आपण तेलामधून पापडी काढून घ्यायची आहे. बघा सर्व अशाच प्रकारे मी इथं पापडी तळून घेतलेली आहे. आणि ही पापडी तुम्ही थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आणि चहासोबत खाण्यासाठी अतिशय कमी वेळामध्ये झटपट अशी आपली ही तांदळाच्या पिठाची, जे की घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आज आपण बनवलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि बघा पावसाळ्यामध्ये अशी ही कुरकुरीत तांदळाच्या पिठाची पापडी तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.